अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आजच्या भागामध्ये मी तुम्हाला लहान मुला-मुलींना आरोग्य व आशीर्वाद देणारे अमोघ व दुर्मिळ असे बालाशिषा स्त्रोताचे पठण म्हणून दाखवणार आहे. तत्पूर्वी भक्त हो, चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. तुझ्याच अंशे बाल निर्मिला अत्रिनंदना परमेशा, सर्व संकटे दूर करोनी रक्ष रक्ष रे जगदीशा. प्रातःकाली सायंकाळी दिवसा रात्री केव्हाही शिशुवरी तव कृपा असू दे, चिंता त्याची तू वाही. दृष्ट नजरंत कधी न लागो ग्रहादी पीडा तू तोडी, गोरज पीडा भूत प्रपीडा तोडी फोडी तू मोडी. त्रिशूलधारी हे परमेशा सर्व अरिष्टा छेदोनी, तुझ्याच रक्षणे अलंकारिले बालक तूही पाहुनी. अश्विनिवेशा हे जगदीशा कुमार माझा तू रक्षी, झोपी जाओ उभा असो वा असो कुठेही तू साक्षी. दीर्घायु हे बालक हो ओज बलेने युक्त असो, मुमुक्षत्व तू मला देऊनी बालक चिंता तुला असो. मुमुक्षत्व तू मला देऊनी बालक चिंता तुला असो. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, आपल्या या चॅनलवरती मी स्वामींचे विचार, स्वामींची कथा, स्वामींच्या लीला तसेच विविध स्रोत तुम्हाला सर्वांच्यासाठी घेऊन येत असते. त्यासाठी व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर मनापासून सांगते, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.